लाखोची वसुली झाली असेल तर आता ट्रॅफिक पोलीस यांनी ट्रॅफिक कंट्रोलकडे लक्ष द्यावे, अशी मागणी अकोलेकरांकडून होत आहे. मागील काही दिवसापासून प्रत्येक पोलीस चौकीसमोर ट्रॅफिक पोलीससह पोलीस विभागाने दोन चाकी, तीन चाकी व चार चाकी अशांवर दंडात्मक कारवाई करून लाखो रुपये महसूल जमा केलेला आहे. त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. परंतु अकोला शहराची बेशिस्त वाहतुकीला आळा घालण्यासाठी पोलीस विभागाने प्रत्येक चौकावर कर्मचारी नेमण्यात आले आहेत, परंतु पोलीस कर्मचारी तिथे ड्युटी देताना दिसत नाही. त्याचबरोबर चोरी, मोबाईल चोरी विविध घटना घडलेल्या आहेत. तो तपास करण्यास पोलीस विभाग दिरंगाई करताना दिसत आहे. तरी याकडे गृह विभागाने लक्ष देऊन अकोल्यातील वाहतुकीला लगाम लावावा व अकोल्यामध्ये अर्ध्याहून जास्त अवैध ॲटो रस्त्यावर आहेत, त्याला कुठेतरी पायबंद घालावा, अशी मागणी अकोलेकरांकडून होत आहे.